आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
मुख्यमंत्र्यांकडे मी परवा दिवशी आम्ही गेलो होतो दोघं तिघं जिल्ह्यातले आणि प्रत्येकाच्या मतदारसंघातले काय प्रश्न आहेत ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. काय विकासाचे प्रश्न होते. आमच्या इथले सगळे लोकप्रतिनिधी हे विरोधी पक्षाचे असल्यामुळे तालुक्याचा विकास हा मंद गतीनं चालू आहे. त्यामुळं त्याला अधिक उभारी यावी, भरारी यावी म्हणून करता आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो. आणि मुख्यमंत्री हे आमचे जुने संबंधाचे असल्यामुळं आणि आम्ही आणि त्यांनी एका वेळेला अनेक वर्ष विधिमंडळात काम केलं असल्यामुळं त्यांनी आमच्या मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो असं आश्वासन दिले. त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो.
पण मग दुसरीकडे चर्चा अशा आहेत की आपण आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहात, पालकमंत्र्यांनी यामध्ये शिष्टाई केली आहे किंवा जिल्ह्यातल्या नेत्यांनी शिष्टाई केलेली आहे, विशेषतः सचिन कल्याण शेट्टी असतील, देवेंद्र काय
कोठे असतील.
आता प्रत्येकानं आपला पक्ष वाढवायचा असतोच, त्यामुळे नक्कीच ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही दोघं चौघजण सकारात्मक अशा प्रकारचा आमचा होकार देऊ आम्ही.
पण मला खरं तर आपण गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहात, पूर्वी पवार साहेबांसोबत आहात, अजितदादा, पण मग अशी कोणती वेळ आपल्यावरती आली की आपल्याला पक्षांतर किंवा अशा पद्धतीने एक बदल घडवण्याची वेळ आली?
काही झालं, माझ्या मी राजकारणात प्रवेश केला तोच पहिल्यांदा माझे मेहुणे शिवाजीराव पंडित माझे मिनिस्टर आणि विजयसिंह मोहिते पाटील आणि आमच्या जिल्ह्यातले काही जुनी जाणती माणसं यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली राजकारणात प्रवेश केला आणि पवार साहेबांनी मला विधिमंडळात जाण्याचा योग आणून दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन. पण कालांतरानंतर पुन्हा पक्षात दोन राष्ट्रवादी झाल्या आणि आम्ही म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष हे अजितदादा हे अतिशय शिस्तप्रिय आणि त्यांचा ती शिस्तप्रियता आम्हाला आवडली म्हणून करता आम्ही त्या पक्षात प्रवेश केला. परंतु पुन्हा असं लक्षात आलं की अध्यक्ष केंद्रीय शिस्तप्रिय, परंतु या राज्यात मात्र त्या पक्षामध्ये बेशिस्तपणा फार वाढलेला आहे. तिथं शिस्तच राहिलेली नाही, तिथं निष्ठेला फारशी किंमत असं मला वाटेना खरं म्हणलं तर. आणि त्याच्या उलट भाजपमध्ये आहे, भाजपमध्ये निष्ठेला किंमत आहे. आणि दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार अजितदादांचा आहे, त्याच्यामध्ये निष्ठेला किंमत नाही असं एकंदरीत आम्हाला जाणवायला लागलं. आणि म्हणून करता त्यांच्याबद्दल मला आज आदर आहे, उद्याही आदर आहे, परंतु तिथं पक्षात काम करण्यासारखी पक्षाची कार्यपद्धत आता राहिलेली नाहीये. किंवा सुनील तटकरे साहेबाबद्दल बी माझ्या मनामध्ये आदर आहे, परंतु केवळ आणि केवळ तिथं निष्ठेला, प्रामाणिकपणाला कुठल्याही प्रकारची किंमत नाहीये हे आमच्या ध्यानात आल्यामुळं आम्ही त्या पक्षापासून थोडंसं अलिप्त राहिलो आहोत. फारसं आम्ही पक्षामध्ये.
मला खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस अजितदादा मोहोळला आले होते, इथे स्थानिक विरोधक आहेत आपले उमेश पाटील, त्यांच्यामुळं काही संवाद झाला, पण दादांनी तुमच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यामुळे उमेश पाटील पक्ष सोडून गेले होते.
आले होते.
आता पुन्हा उमेश पाटील पक्षात आलेत. या सगळ्यांचा जिल्हाध्यक्ष त्यांना केलं गेलं, या सगळ्यांचा कुठेतरी परिणाम या सगळ्यांमध्ये झाला
नाही नाही, त्याचा काय संबंध आहे? मी फार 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 बारक्या माणसाबद्दल मी फार बोलत नाहीये. त्यांच्याबरोबर त्यांची तुलना कुठं तुम्ही जर तालुक्याचे नेते म्हणून करत असाल तर ते दुर्दैव होईल. त्यामुळे त्याचा काही संबंध नाही. मी सांगितलं ना की पक्षात बेशिस्तपणा आलेला आहे, पक्ष निष्ठेला किंमत देत नाहीये, म्हणून करता आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत आणि त्यांनी घेतलेला नाहीये.
मला खरं तर पक्षांच्या विरोधात काम केल्यानंतर जिल्हाध्यक्ष पदाची बढती मिळते हा एक नवीन ट्रेंड पक्षामध्ये पाहायला मिळतोय आणि तो कुठेतरी घातक आहे.
तो भाजपमध्ये नाहीये म्हणून आम्ही भाजप पक्ष चांगला म्हणतो. एवढं त्याचं उत्तर आमच्याकडे.
दुसरा एक असा विषय आहे.
तारीख ठरली?
तारीख काय ठरायचं, त्याला काय ते लग्न आहे काय?
पण मग मला खरं तर अजितदादांनी या संदर्भात काय आपल्याला विचारणा केली का? कारण त्या बातम्या ज्यावेळेस आल्या, अजितदादांकडून काही विचारणा आली का की का जात आहे किंवा जाऊ नका?
नाही नाही, मला तर काय आता अद्याप तर काय नाही.
अपेक्षा होती?
आता कसं आहे, 35 वर्ष मी काम करतोय माझ्या परीनं, त्यामुळं त्यांना जर आम्ही सोडल्यामुळे काय परिणाम होत नाही असं वाटत असेल तर ते करणार पण नाहीयेत. आणि मला वाटत नाही त्यांच्या पक्षावर काय आम्ही पक्ष सोडला म्हणून परिणाम होईल असं मला वाटत नाही. खूप दिग्गज लोक आता जिल्ह्यामध्ये आहेत त्या पक्षामध्ये, अतिशय अनुभवी आहेत, अतिशय स्वच्छ आहेत, पारदर्शक आहेत, प्रामाणिक आहेत, निस्वार्थी आहेत, निगर्वी आहेत. भ्रष्टाचार म्हणजे अण्णा हजारेपेक्षा चांगलं काम करणारे लोक आहेत त्या पक्षामध्ये आता आमच्या तालुका जिल्ह्यामध्ये. त्यामुळे पक्ष त्यांचा मोठा वाढेल आणि त्यांना आमच्या शुभेच्छा राहतील.
मला खरं तर 2 दिवसांपूर्वीच आपण हे की माझ्या विरोधात तुम्ही लढून दाखवा, जर मी पराभूत झालो तर
राजकारण सोडेल.
कसं पाहता या?
आम्हाला काय राजकारण सोडायचं नाहीये आणि आम्ही असं कुणाशीही स्पर्धा करत नाही. पुढचा पैलवानचा तसाच पाहिजे आहे. मी जिल्हा तालीम संघाचा उपाध्यक्ष होतो, त्यामुळे कुस्ती कुणाशी करावी, तो पैलवान कसा असावा हे ज्ञात मला आहे, बाकीच्या नायकांना मला माहित नाहीये. त्यामुळं अशा लोकांबद्दल बोलणं म्हणजे ही आमची उंची कमी होईल.
मला त्यांनी असा देखील आरोप केलेला आहे की मी ज्यावेळेस कृषी मंत्र्यांसोबत या तालुक्या म्हणजे गावामध्ये आलो अनगरमध्ये, तर माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मात्र त्यांना सुद्धा मोहोळला यायचं आहे, त्यांना सुद्धा पुण्या मुंबईला यायचं आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं, कोण कुणाला कमी नसते, कोण कुणाला कमी नसते, अशा पद्धतीचे एक वल्गना केली.
नरखेडला यायचं आहे.
त्यांना ते खूप लहान व्यक्ती आहे आणि माझं खरं आडनाव गुंड आहे, हे फक्त त्यांनी लक्षात घ्यावं. बाकी कशात त्यांच्याबद्दल काय आव्हान बिव्हान आम्ही देणं इतपत मोठं नाहीये, त्यामुळे त्यांनाच काय आव्हान द्यायचं ते देऊ द्या, त्यांना काय करायचं ते करू द्या. फक्त मी एकटा मुंबई, पुणे, महाराष्ट्र, हिंदुस्थान कुठे मी एकटा कधीही आपण सांगल त्यावेळेला मी तिथे येतो. मी येईन किंवा माझा धाकटा नातूसा येईल, माझा एकटा नातूसा जाईल, मी तर जायची गरज नाहीये. माझा एक छोटा नातू आहे पाचवी सहावीला, तो सुद्धा एकटा जाईल. कुठे मोहोळ तर त्या सुद्धा आपलंच गाव आहे, नरखेड आपलंच गाव आहे, कुठेही जाऊ आपण.
मला जात नाही, ते देखील सोबत होते या सगळ्या बैठकीमध्ये. त्यांचा काही निर्णय झालाय, तेही आपल्यासोबत या भूमिकेशी सहमत आहेत त्यांची?
आमच्या बरोबर होते म्हणजे म्हणून ते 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 आमदार आहेत, ते निष्ठावंत आहेत, ते प्रामाणिक आहेत, म्हणून करता जे प्रामाणिक आहेत त्यांच्यावर ते जाणारच आहेत. त्यामुळे ते सुद्धा आमच्या विचाराचे सहमत आहेत असं मला वाटतं, काय त्यामुळे ते आमच्यावर होते.
साहेब, काय जागा वाटपाचा काय फॉर्म्युला वगैरे काय ठरलाय का?
अहो, आम्ही सत्तेसाठी कधीच जात नाही. आम्ही कुठल्याही पक्षात, आज मी चॅनलवर सांगेन की मी मोठ्या साहेबांना किंवा अजितदादांना सुद्धा मी कधी पद मागितलेलं नाहीये. माझे आमदार हे आम्ही तालुक्याच्या विकासाच्या कामासाठी जरूर त्यांना हट्ट धरला, पण मला कुठलं पद द्यावं, माझ्या मुलांना कुठलं पद द्यावं म्हणून मी जिल्ह्याच्या नेत्यापासून ते राज्याच्या नेत्यापासून कधीही कुणाला मी मागितलेला नाहीये आणि ती आमची विचारधारा नाहीये. आम्ही सत्तेसाठी या तालुक्यात काम करत नाही, तर आमच्या बापदादाचा वारसा आहे, तो वारसा जतन करून जी संघटना आमच्या वडिलांनी तयार केली आहे त्या संघटनेच्या माध्यमातून त्या तालुक्यातील लोकांचा विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
मला खरं तर आपण पाहिलं
मोहोळचे जे आमदार आहेत राजू खरे, ते देखील जे आहेत ते सत्ताधाऱ्यांच्या जवळ असतानाचं चित्र दिसतंय, कारण सत्ताधाऱ्यांच्या जवळ असतानाचं चित्र दिसतंय. ते म्हणतात की मी हाडाचा शिवसैनिक आहे आणि एकीकडे एकनाथ शिंदेना समर्थन करताय. आता तुम्ही पण जे आहे ते भाजपात जाताय, या सर्व गोष्टीचा कसा परिणाम होतोय?
नाही म्हणजे
आमदार राजू खरे आहेत, ते देखील म्हणतात की भाषणात की मी जो आहे तो हाडाचा शिवसैनिक आहे.
हो, मग त्यांना तिकीट मागायला कसे गेले? आम्ही तसं कधीही दुसऱ्या पक्षात तिकीट मागायला गेलोच नाहीये. ज्या पक्षात आहे त्या पक्षातच आम्ही हट्टानं काय मागायचं मागितलं, पण दुसऱ्याच्यात जाऊन मागून झालेलं नाही.
समजलं का? त्यामुळे आम्ही जिथं असू तिथं प्रामाणिकच राहू.
मला खरं तर जर पाहिलं तर की आता सोलापूर जिल्ह्यातून अजितदादांचा जो पक्ष आहे तो केवळ नावापुरताच उरलेला आहे, कारण एवढे दिग्गज तुमच्यासारखे महत्वाचे नेते जे आहेत ते सोडून जात आहेत. काय चुकतंय नक्की अजितदादांचं? काय दादांना सांगणार?
ते आता तुम्ही त्यांना विचारा. माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत ते, माझे नेते आहेत ते, त्यामुळे त्यांची चूक काढणं हे इथपर्यंत इतका मोठा पण मी नाही आहे. त्यामुळे ते तुम्ही त्यांना किंवा त्यांच्या काही त्यांच्या बरोबर काम करणार त्यांना विचारलं तर बरं होईल.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.